नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchen स्वागत आहे. आपण आज बघणार आहे करड्याची भाजी. साहित्य बघायचं, कांदा घेतलेला आहे अर्धा चिरलेला, 2 मिरच्या आणि थोडेसे जिरे घ्यायचे आहेत आपल्याला. कढई गरम झालेली आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. साधारण एक मोठी पळी तेल वापरायचं आहे आपल्याला इथे. तेल कडलं की थोडेसे जिरे घालायचे आहे त्यामध्ये. साधारण पाव चमच्यापेक्षा जास्त जिरे वापरायचे आहेत. त्यानंतर चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत यामध्ये. सगळं जिन्नस भाजून घ्यायचे आहे तिथे. कांदा आणि मिरच्या जास्त भाजायचे नाही, नॉर्मली भाजून घ्यायचं आहे यामध्ये. त्यानंतर आपण घालणार आहे करड्याची भाजी, बारीक चिरून घ्यायची आहे इथे आणि गॅस कमी करायचा आहे आणि हलवून घ्या. तेलामध्ये भाजी चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि आपली भाजी जरा बारीक झालेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण करड्याची आणि शेवग्याची भाजी शिजत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी वापरायचं आहे यामध्ये. साधारण अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे आणि चवीप्रमाणे नमक घालून घ्यायचं आहे यामध्ये. आणि भाजी अशीच झाकून ठेवून शिजवायची आहे आपल्याला. जरा नमक मिक्स होईपर्यंत हलवूया आणि झाकून ठेवायचे.
3 ते 4 मिनिटं झाकून ठेवल्यानंतर पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे आणि करड्याची भाजी तयार होते. बघा, इथे जेवणाचं ताट तयार केलेलं आहे मी.